Dhanu rashi. आपण सगळेच आपापल्या राशीनुसार स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करतो, पण एक रास अशी आहे जी इतरांपेक्षा वेगळी आहे, जी स्वतःसाठी नाही तर सत्य आणि ज्ञानासाठी जगते. ती रास म्हणजे धनुरास. धनुराशीचे लोक म्हणजे ज्वालामुखीतील प्रकाश. त्यांच्यात ऊर्जा आहे, पण त्याच ऊर्जेत शांतताही आहे. ते स्वातंत्र्यप्रिय आहेत, पण प्रेमात एकदम निष्ठावानही आहेत. धनुराशीचे लोक म्हणजे आग. त्यांना थांबवणं म्हणजे वाऱ्याला हातात पकडणं. ते प्रेमात पडतात, पण बंधनात अडकत नाहीत. त्यांचं प्रेम म्हणजे आकाशासारखं अमर्याद आणि गहिरं असतं. पण प्रश्न असा आहे की अशा मुक्त विचारांच्या व्यक्तीला खरंच कोण समजू शकतं? कोणती रास त्यांचा जीवनसखा बनू शकते? कोण त्यांच्या स्वभावाला पूरक ठरेल आणि कोणाच्या सोबत त्यांचं लग्न आयुष्यभर फुलू शकेल? आज आपण पाहणार आहोत धनुराशीचा स्वभाव, गुणदोष, प्रेमजीवन, विवाह, करिअर, भाग्योदय, मित्र, शत्रू राशी आणि या राशीसाठी सर्वोत्तम उपाय. पण हे फक्त राशीचं विश्लेषण नाही, ही आहे एक जीवनयात्रा जी धनुराशीच्या मनातून थेट तुमच्या हृदयात पोहोचेल. म्हणून मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी आम्ही सांगणार आहोत धनुराशीचा सुवर्ण काळ कधी येतो आणि तुमचं भाग्य उजळवण्यासाठी कोणते उपाय करावेत. धनुराशीचा स्वभाव म्हणजे अग्नी आणि तत्वज्ञानाचं मिश्रण. हे लोक फायर साईन आहेत, पण फक्त उत्स्फूर्त नाहीत, ते विचारी फायर आहेत. त्यांचं आयुष्य म्हणजे एक अखंड प्रवास, बाहेरच्या जगाचा आणि आपल्या आतल्या आत्म्याचा. धनुराशीच्या व्यक्ती कधीच एका ठिकाणी थांबत नाहीत. त्यांचं मन म्हणजे दिशा शोधणारं कंपास. नेहमी पुढे, नेहमी नवीन शोधतात. ते खूप प्रामाणिक असतात. त्यांना खोटेपणा, दिखावा आणि नाटकीपणा अजिबात आवडत नाही. त्यांचा चेहरा जरी हसरा असला तरी आतून ते खूप विचार करत असतात. जसे की धनुराशीच्या व्यक्ती एखाद्या मीटिंगमध्ये सर्वांना हसवेल, पण घरी परतल्यावर स्वतःशी संवाद साधेल, मी आज योग्य केलं का? ते बाहेरून सोशल पण आतून फिलॉसॉफिकल असतात. जगाला ते हसवतात, पण स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करत असतात. धनुराशीचे गुण आणि दोष पाहता तर गुण आहेत आशावादी वृत्ती. धनुराशीची व्यक्ती अंधारातही प्रकाश शोधते. त्यांना वाटतं सगळं काही शक्य आहे. ते स्पष्ट व्यक्ती असतात. ते मनातलं थेट बोलतात. कधी कधी त्यामुळे लोक दुखावतात, पण हेतू नेहमी चांगला असतो. ते स्वातंत्र्यप्रेमी असतात. त्यांना स्वतःचं आकाश हवं असतं. जे नातं बंधनात ठेवतं त्यातून ते बाहेर पडतात. त्यांना ज्ञानाची तहान असते. पुस्तक, प्रवास, नवे विचार हे हे त्यांचं फ्यूल असतं. मोठं हृदय असतं. ते सहज माफ करतात आणि सर्वांना आनंद देतात. आता धनुराशीचे दोष म्हणजे अति आत्मविश्वास. कधी कधी त्यांचा आत्मविश्वास हा गर्वासारखा असतो. भावनिक चंचलता. एका क्षणी आनंदात, दुसऱ्या क्षणी गप्प असतात. अति बोलकेपणा, कधी कधी जास्त बोलून गैरसमज निर्माण होतात. आणि अधीरता, आता लगेच परिणाम हवेत ही त्यांची वृत्ती.
त्यांच्यात बेफिकिरीही असते. स्वातंत्र्यामुळे ते कधीकधी भावनिक अंतर ठेवतात. Dhanu rashi प्रेमात पडते तेव्हा ते फक्त आकर्षण नसतं, ती एक प्रवासाची सुरुवात असते. ते प्रेमाला जगण्याचं तत्वज्ञान मानतात. त्यांना जोडीदार तो हवा असतो जो त्यांचं मन समजेल, पण त्यांना आकाशात उडू देईल. ते रोज मेसेज पाठवणारे नाहीत, पण एक दिवस जेव्हा भेटतील तेव्हाच प्रेम तेव्हाच प्रेम खरं आणि तीव्र असतं. धनुराशीचा प्रियकर किंवा प्रेयसी म्हणजे प्रेरणा. ते फक्त प्रेम करत नाहीत, ते समोरच्याला उंच उडायला शिकवतात. त्यांचं प्रेम थोडं वाईट असतं, पण त्यात खोली असते. ते जोडीदाराला हक्काने नाही तर सन्मानाने जपतात. धनुराशीचा विवाह आणि जोडीदार. धनुराशीचं लग्न कोणासोबत होतं हे त्यांच्या स्वभावावर अवलंबून असतं. त्यांना जुळतात अशा राशी म्हणजे मेष, सिंह, तुला, कुंभ आणि मीन राशी. मेष राशीची पाहता ऊर्जा, साहस आणि आव्हान दोघेही लीडर प्रकारातले, पण अहंकार आड आला तर वाद आहेत. मात्र दोघेही एकमेकांना प्रेरणा देतात. दुसरे आहे सिंह राशी. ही जोडी म्हणजे रॉयल जोडी. सिंह राशी हा सन्मान मागतो आणि तो Dhanu सहज देतो. ते दोघं मिळून मोठं यश मिळवतात. तिसरी आहे तूळ राशी. तूळ राशी धनुला संतुलन शिकवते, Dhanu तिला साहस शिकवतो. ही जोडी दीर्घकाळ टिकणारी आहे. तिसरी आहे कुंभ राशी. कुंभ राशी दोघांचं विचार स्वातंत्र्य जुळतं. ही जोडी बौद्धिक आणि आध्यात्मिक नातं निर्माण करते. तिसरी आहे मीन राशी. मीन आणि Dhanu rashi ही भावनिक, शांत आणि समजूतदार जोडी. मीन राशी धनुला स्थिरता देते. Dhanu राशीसाठी मित्र, शत्रू आणि मध्यम राशी कोणत्या? तर मित्र राशी ही मेष, सिंह, तुला आणि कुंभ आहे. शत्रू राशी ही कन्या आणि कर्क राशी आहे. तर मध्यम राशी मीन आणि वृषभ राशी आहे. Dhanu राशीला अशा लोकांची साथ आवडते जे त्यांच्या विचारांना समर्थन देतात. ते खोटं बोलतात किंवा सीमित विचार ठेवतात त्यांच्याशी त्यांचं पटत नाही. करिअर आणि यशाबद्दल बोलायचे झाले तर Dhanu राशीचा माणूस कधीच फक्त पगारासाठी काम करत नाही. त्याला कामात अर्थ हवा असतो. ते कामातून आनंद शोधतात. त्यांचं करिअर जमतं म्हणजे शिक्षक, लेखक, प्रवासी, वकील, ज्योतिष, प्रवक्ते, तत्वज्ञ किंवा स्वतंत्र व्यवसाय करणारे क्षेत्र. ते जिथे स्वतःचे विचार मांडू शकतात तिथे ते चमकतात. जिथे बंधन आहे तिथे त्यांचा उत्साह कमी होतो. आता धनुराशीचा भाग्योदय कधी आणि कसा होईल? तर धनुराशीचा खरा भाग्योदय तेव्हा सुरू होतो जेव्हा ते स्वतःच्या क्षमतावर विश्वास ठेवतात. गुरुग्रह जेव्हा अनुकूल होतो तेव्हा त्यांचं आयुष्य एका झटक्यात बदलतं. त्यांना परदेशी संधी, शिक्षणात प्रगती आणि आत्मिक शांती मिळते. गुरुग्रह त्यांचा अधिपती असल्याने साधारणपणे तीस ते पंचेचाळीसच्या काळात त्यांचा सर्वात मोठा भाग्योदय होतो. धनुराशीसाठी उपाय आणि टिप्स. गुरुवारी पिवळी वस्त्र परिधान करावीत. हळद, चण्याचं पीठ किंवा पिवळ्या फुलांचं दान करावं. ओम ब्रह्म बृहस्पते नमः या मंत्राचा जप करावा. प्रत्येक गुरुवारी विद्यार्थ्यांना मदत करा. पिवळा पुखराज धारण करा. गुरु अनुकूल असल्यास हे उपाय धनुराशीचं भाग्य तेजस्वी अधिक तेजस्वी करतात. मंडळी, धनुराशी म्हणजे फक्त भविष्य सांगणारी रास नाही, ती जीवन शिकवणारी रास आहे.
तू कोण आहेस हे जगाला सांगण्यापूर्वी स्वतःला ओळख. धनुराशीचे लोक आयुष्यभर शिकत राहतात. ते पडतात, तुटतात, पण पुन्हा प्रवास सुरू करतात. जर तुम्ही धनुराशीचे असाल तर लक्षात ठेवा, तुमचं भाग्य तुमच्या धैर्यात लपलेलं आहे. प्रेम द्या, सकारात्मक राहा आणि गुरुग्रहावर विश्वास ठेवा. तुमचा काळ येतो आहे.